मित्रांनो, पिठाची चक्की या योजनेसाठी केवळ अपंग महिला व मुली अर्ज करू शकतात, तर पिको व फॉल मशीनसाठी इतर महिला अर्ज करू शकणार आहेत. तर योजनेच्या अटी बघायचं झालं तर एका अर्जदारास एकच योजनेसाठी अर्ज करता येईल, म्हणजे शिलाई मशीनसाठीच एक किंवा पिठाच्या चक्कीसाठी एक, असा एकच अर्ज करता येईल एका अर्जदाराला. तर तहसीलदार यांचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र लागणार आहे. त्यामध्ये केवळ ग्रामीण भागातील अर्जदारच या योजनेसाठी अर्ज करू शकतात, म्हणजे शहरी भागातील अर्जदार यासाठी पात्र ठरणार नाहीत. त्यामध्ये सुद्धा अर्जदाराचे वय हे अर्ज करतेवेळी 17पेक्षा कमी व 45पेक्षा जास्त नसावे, म्हणजे 18 वर्षे कंप्लीट लागणार आहेत. त्यामध्ये अर्जदाराने यापूर्वी योजनेचा 5 वर्षाच्या आत लाभ घेतलेला नसावा. अर्जदाराच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती शासकीय किंवा निमशासकीय सेवेत नसावी, म्हणजे गव्हर्नमेंट नोकरीला नसावा कोणीही. कागदपत्रे काय काय जोडायची? तर अर्जदाराचा वयाचा दाखला किंवा TCची छायांकित प्रत, म्हणजे TCचा कमीत कमी झेरॉक्स असला पाहिजे. अर्जदाराचा उत्पन्न दाखला, उत्पन्नाचं प्रमाणपत्र असलं पाहिजे. त्याचबरोबर आधार कार्डची छायांकित प्रत, म्हणजे आधार कार्डची एक झेरॉक्स पाहिजे. त्यानंतर बँकेच्या पासबुकची झेरॉक्स, इलेक्ट्रिक बिलाची छायांकित प्रत, म्हणजे लाईटचं बिल पाहिजे, ते चक्कीसाठी असणार आहे. तर इत्यादी कागदपत्रे अर्ज करताना सादर करावी लागणार आहेत. तुम्ही जर या योजनेसाठी पात्र असाल तर शेवटच्या तारखेच्या आत तुमचा अर्ज सादर करून घ्या.
मित्रांनो, महिला व बालकल्याण विभाग, जिल्हा परिषद बुलढाणा अंतर्गत जिल्हा परिषद सेस 2023-24 अंतर्गत वैयक्तिक लाभाच्या योजनाद्वारे ही पिठाची चक्की योजना राबवली जात आहे. तर पिठाची चक्की योजनेसह महिलांना पिको व फॉल मशीन या योजनेसाठी देखील अर्ज करता येणार आहे. तुम्हाला देखील या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर 22 फेब्रुवारी 2024च्या आत महिला व बालकल्याण विभाग बुलढाणा या कार्यालयात अर्ज सादर करावा.